काय काय आणतो?
मला
हे आदू काय आणतो? किती रुपयाची टोपी आहे?
दहा रुपयाची टोपी आहे, दहा मिनिटं तरी घाल.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ए ते दूध प्यायचं आणलं का?
बोला बोला आणला का बोला?
याला चालू कर त्यांनी.
विशाल मुके.
याला चालू कर, फोटो घ्यायचे त्यातनं.
हे बघ, या बा आमचा मेंबर कुत्रा.
त्याला पहिले बाहेर काढ.
याला मग आमचा मेंबर या.
तिथं बोलत होती.
एसी बसवणार बाबा.
याच्या एसी बसवणार याच्या एसी बसवायच्या काम कर मग त्याला.
घरात घेऊन झोप ना मांडीवर.
काय
आपल्या- आपल्या
कसे हो?
काय इथं झोपतो
दूध पाच ना, दूध पाच जरा. कुत्र्याला.
नखं बिखं नाही मारत नाही तो.
दादा त्यांनी नक्की काढ ना.
पाला नेतो ना त्याला आता. मस्त जांगोल बिंगोल करतो बघ ना पद्धतीने. याची नख याची नख काढतो याची.
दाढी का ते दाढी?
किती वर्ष आले?
ते
नवीन तात्या निर्माण झालाय आपल्या इथं.
तात्या.
आजपासून अं, विशाल शेळक्याचं नाव तात्या म्हणून जाहीर करण्यात येतं.
नवीन नाव तात्या.
आणि त्याच्या त्याला केक देण्यात येईल थोडा थोडा हातावर नाव बदललं म्हणून. हा चॉकलेट आणा.
खाल्ला नाही तो तुझा कालचा.
कुणी? कुत्र्याचा कुठला चॉकलेट फ्लेवर?
कालचा कालचा नेला.
नाही नाही नाही.
या- याच्या बोला का? वैभव नवीन गेलो निघाला बाहेर. आम्ही नाही बोलत होतो.
मला नाही वाटत.
आता पण ह्याच्यात गेलो.
लग्नाचा
लग्नाचा सुटबीट घाल.
आणि मंचर मंचर टोपी घाल आपली मस्त.
लग्नाचा टोप घे का?
कुठे तो आणला नाही का तू?
काय तो देऊन टाका त्याला.
अंघोळ धुतलं का मला सकाळपासून तू?
त्याचा
करतोय का?
आज करत आहे. ते कट होणार नंतर. कट कर.
अरे
मग हा हा?
यो यो यो. देखो हमारा कुत्ता.
तुला तुला बोललो.
आता पाया पडतो तो, पाया पडतो माझ्यावर. पाया पड, पाया पड.
पंधरा मिनिटं पूर्वी मी आंघोळ
पाया पडतो लगेच.
पाया पडत पडत गेली घास.
काय नाही, लगेच पाया पडतो.
तोंड धुतलं. मी बाल्कनीत गेलो टावेल आणायला. तिला घेऊन चाललो होता तो दवाखान्यात का. मग मी उठल्यावर ते म्हातारी गेली.
नाही, नाही पाया पडत. ते दात घास दादा जरा.
पडतो. सगळं त्याला नेतो ना स्पामध्ये नेतो ना त्याला.
ए, त्याला दंतमंजन आणलं दात घासायला. दंतमंजन.
ब्रश चांगला आहे त्याला.
दोन केक आणलेले आहेत, दोन्ही सेम.
मला खाली बसायला.
एक चॉकलेट फ्लेवर आहे आणि कुठला रेड वेल्वेट आहे ना?
वन रेड वेल्वेट.
दोन केक रात झाला तर संपणार नाही मला.
पारस गेलाय बनवायला केक.
चार पाच जण खायला.
पारस
अनबॉक्सिंग करतोय.
गेलाय तो.
हे पण आम्हाला मग हा फ्लेवर आवडतच नाही रे मला चॉकलेट.
नाही तो
तो तुझ्यासाठी आणलाच नाही.
हे तुझ्या आधी मेणबत्ती आणलं बघ.
कमेंट मध्ये सांगा चॉकलेट फ्लेवर कोणा कोणाला आवडतो.
हे घ्या, तुला मेणबत्ती आणलं की मेणबत्ती आणली.
मला तर नाही आवडत चॉकलेट फ्लेवर. कुठला?
हा तो राजस्थानी मारवाडी.
तो कालचा बड्डे होतो.
घाबरे तू.
काल
त्या बालाला बसू तर द्या.
मला
काल काल काय खाल्ला?
पीठ काल पीठ खाल्लं.
कसला पीठ?
ए sorry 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 sorry.
आता उभा राहा ना तिथं.
नाही रे, इथं बसणार तो.
थांब ना, येऊ दे ना फोन.
या दादाला दादा मेणबत्ती आणल्यात.
तुझ्यासाठी आणले ती.
हा फेकू नको, मागलाय.
सो गाईज, birthday boy बघू शकता तुम्ही.
हम्म, इकडे बाबा.
बर्थडे बॉयला बाला सूट बीट घालून ये जरा.
हा ना, सूट घाल ना.
ए वैभव, ये चल ये चल.
वैभव म्हणतो.
मला टाइम होतोय.
कुठे जायचं तुम्हाला?
बस बाला.
विशाल एकटाच मागे तो
Birthday
नाही, बस इथं.
वैभव म्हणतो.
to you.
तू अं, चेहरा इकडे.
सो चला, आता birthday celebration आता होत आहे आता वैभव शेठचा.
कोण आरती बिरती करणार?
तर अं, आरती
आरती करणार आहे का ना?
हे असला आलसी ब्लॉगर कसला रे, उठून घे ना.
बिरती करतो.
घाल घाल.
ए बाला, ए
घाल, टोपी घाल का?
एवढा खर्च केलाय,
बाला, अरे आले बाला, अरे काय बर्थडे भाई.
मी निघून जाईल इथून, घरी जाईल डायरेक्ट घरी. हे नीट घाल, नीट घाल, नीट घाल.
एवढा खर्च केलाय.
दोन रुपये फॅन फॅन मुके फॅन बंद कर ना.
दोन मिनिटं वाया गेली.
ये मुके फॅन बंद.
दहा रुपये घालवलं.
अरे का
दोन मिनिटं झाली का?
या बघ. दोन मिनिटं जाय थांब.
दहा रुपये दहा मिनिटं लागतात ना.
नाही झाली.
कसं आहे दिसतो बर्थडे बॉय?
आरती भर थांब.
केक नको.
केक नको. हा, ये. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नको आणू सांग.
मला एवढं पेटो आणि
हे जा पूर्वीला आणायला.
सो गाईस, आता birthday celebration आता होते आता आणि आपली मंडळी जमलेली आहे सगळी.
आलशी ब्लॉगर आहे.
जायचं नको नको.
तर बघू शकता आता विशाल मुखे.
चड्डे बिड्डे घालून जरा, कपडे घालून जरा.
सर बघू शकता आता आता आता
हे विशाल, ह्याचीच घे, ह्याचीच घे.
बरीच लागतील का मग?
स्वतः घ्या, स्वतः ब्लॉक वाले माणसं मला विचार.
हे बघा ब्लॉगर, ब्लॉगर बघा कसे बसलेत.
गुप्ता शेठ,
गुप्ता शेठ सारखे बसले चड्डी बिड्डी घालून.
गुप्ता शेठ यांचा मोठा रोल अदा करणारे.
उठ इथून, उठ उठ इथून, उठ.
कट करेल.
तिकडे घे, तिकडे घे ना.
नाही, तो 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 दाखव.
हा बघा, आणि पैसे विषय टाका आरतीमध्ये, रिकामी नको ठेवू, नाही तर मला रागवल.
आणि मोबाईल तर आमचा हिरा आहे.
पाया पड, पाया पड.
पाय बे काय पडायचं. अरे अरे
अरे अरे
बर्थडे बॉयच्या पटाचे असतात पाया.
ओ
काय नसतं.
हे फॅन लाव पहिले, फॅन लाव पहिले, पहिले फॅन लाव.
कापा का?
नाही घेतो.
विशाल मुखे, पहिले फॅन लाव.
झालं नको येऊ. काय लग्नाला कोण पडला मग?
हे पहिले फॅन लाव, फॅन लाव.
लग्नात ते एक हे असते.
कापू का?
हा घे.
हे थांब video.
Happy birthday to you.
वा ला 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 ला
Happy birthday to you, happy birthday dear Bala, happy birthday to you.
Bala.
ला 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 ला.
ला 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 ला.
आजचा केक बघ दादा, हे बघ.
असं केक बोलतात.
काय ते नाही आवडत मला केक तो.
थांब थांब,
कॅमेरा
बघा इकडं. स्माइल प्लीज, स्माइल प्लीज.
अरे ए फोटो काढ ना.
घरी निघा.
ओके, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रा.
झाला, फोटो नाही गेला तर.
उभा राहा.
अच्छा ए हा म- म्हणजे मी पण तसा काढणार आहे पण आता.
ए बाजू लोकी.
अरे आजची क्वालिटी पाहिजे.
काय बारीक पोरांसारखं.
हे घे ना चॉकलेटी गोल्डन, हे गोल्डन घे ना.
आदू.
हा हे बघा, विशाल क्रिएशनचे मालक आणि सचिन क्रिएशनचे मालक एकत्र कसे जुगल मकून मथुर आणि बकासूर एक हजार एक आणि त्रेसष्ट हा, झालं.
मथुर आणि बकासूर राजा इथं बसलाय ट्रिपल सेवन.
धन्यवाद सर, बाजूला निघा आता.
आलसी
खा खा, सगळा खा मला. नीट का, नीट का.
विशाला बाबा धन्यवाद. लेट झाला.
हे बघा, चॉकलेट न खाणार माणूस चॉकलेट कसं चोरून चोरून खातोय बघा.
कॅडबरी
दिला का?
हा असं कुठं असतं का?
ए जाऊ रे. ए विशाल, नीट फोटो काढ ना.
बोचला चावल भूक लागली.
आडवा कर, आडवा ब्लॉग आडवा फेमसची.
हे नको रे असं.
ए, आपण उचल एक एक.
ए, मला दे डिशमध्ये.
ओके, धन्यवाद. कट करतो. आपल्याला इकडे कुत्र्यांना केक खाला घालतात. एवढं प्रेम आहे सचिनदाचं कुत्र्यांवर. हे कसे झालेत बघा, सचिनदा सारखीच झालेत कुत्री पण.
हो, त्यांना पहिले.
मग ब्रँड आहे बघा, याचं खाणं बघा कसं आहे.
कुठला जो सण करतो ना कुठला, पहिले त्यांना, नंतर आम्ही खातो.
हे बघा. त्या कालीला पण टाक खाला. हे बघा, सचिन क्रिएशनचे मालक एवढे दिलदार आहेत ते बघा. अरे केक कुत्र्यांना केक खायला घालतात. इथं लोक बिस्किट टाकू शकत नाही, ऐकत ऐकत नाही लोकांची.
नाही बाबा, कुत्र्यांना पहिले टाकतो मी.
हा बघा, टाक आली बघ बरोबर.
टाकलं बा डिश मध्ये.
अख्खा डिश टाकले बघा.
काय मग काय?
हे बघा, अख्खी डिश टाकली.
ए काय रे, अंगण्यात आहे ना की. ए, खातोय का बघ तो.
खाते खाते खाते.
खातील खातील.
मंडळी, लगेच आताच birthday celebration झालेलं आहे आणि आता परत जेवणाची तयारी चालू आहे. आता लगेच आपले विशाल क्रिएशन.
आम्हाला उपास आहे, आम्ही नाही जाणार.
उपवास आहे, जेवणार नाही.
जमत नाही.
आपली एक पंगत बसली बारीकशी.
आणि हाणल बघा.
ब्लॉक पण आला आपला.
बाकी राहिले, बस ना.
बावीसवर एंट्री झालेली आता, बावीसवर एंट्री झाली आता.
चल, जेवा बस, चल. आम्ही कुठं आंघोळ्या धुतल्यात. आम्ही नाही तसंच आहेत. वाजलं हो किती नऊ. ए, तू बोलला का नाही तो आलाय म्हणून थांबला असेल दोन मिनिटं.
हे नऊ वाजले किती? कोण?
भावेश.
बावीस मला कळाला असेल, फोन केला केक साठी.
तू बोल, दोन मिनिटात तो आला.
जाऊ दे, जाऊ दे.
थांबला ना मग.
तुम्हाला भूक लागली म्हणून बोललो.
तो सांगतो का नीट करा कधी?
चला आई बाई.
ए, ये ना लवकर, काय टाइमपास करतोय?
उपवास आहे मला.
जेवण वाढते.
निघ. तात्या.
मंडळी, जेवायला बसल्या, पंगत बसल्यास.
आज पंक्ती बसल्यात. विशाल मोकेला दोन ताटं दिल्यात.
मस्त. हा ना, विशाल मुखला दोन ताटात बघू शकता तुम्हाला, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, आपला मेनू काय बघा, आपला मोबाईलला झूम कसं आहे मेनू बघा काय आहे. मस्त चिकन आहे, पापड आहे, कांदा आहे, लोणचं आहे. तर आणि दुसरं काय काय आहे दुसरं?
ए विशाल बस.
विशाल कशाला नाटक करतोय?
सचिन शेठ.
तर विशाल जेवत नाहीये.
ए शेपट ना त्याला इकडं.
नाही ना, विशाल जा ना, जेव जा ना.
दिसणार
काय घंटा दिसणार नाही.
बरोबर.
हे बघ मंडळी, बघा विशाल काय नाटक करतोय, जेवायला मागत नाही माझ्या पाठीवर.
मंडळी, आज आपल्याला शुक्रवार आहे, त्यामुळे आम्ही चिकन मटन खायचं नाही.
मग काय पाहिजे तुला?
मी उद्या सकाळी जेवणार आहे डायरेक्ट.
हा, तुला बाकी भूक लागली का?
नाही, पक्षी भूक नाही लागली, थोडी पण लागली नाही.
पक्की बघ पडगी पण बसू शकतो, बघणार नाही.
काय घेणं ते आपला काय संबंध नाही. चालू आहे ना.
तर मंडळी, विशालला भूक लागली.
मला भूक नाही लागली मंडळी, का आपलं असं काय विषय नाही.
मी माझा व्हेज होता, मी पटकन पहिले जेवून घेतला. आता आता चालू आहे, आता यांचं जेवण चालू आहे.
त्या पारसला नाव ठेवतो. त्या पारसला नाव ठेवतो बघ.
आता इकडे ब्लॉग पण लागला आपला, जेवण पण चालू आहे पोरांचा.
ए आदू, तात्या त्या पारसला नाव ठेवतो.
सो मंडळी, आपला एक मा एक नाही ना, एक माणूस कमी आणि काल एक विशालला आपलं नाव ठेवलेलं आहे, म्हणजे एक अं,
आमच्यातला एक माणूस कमी आहे, पारस तात्या.
लास्ट चला ठीक आहे, नाही सांगत, चल काय असेल ते. चलो मंडळी, भेटू नंतर.
तात्या नाव ठेवलंय, मी घाबरत नाही कोणाला. तात्या बित्या कोण असेल सुनील तात्या
हा, तर याला तात्या
ये ना विशाल
सुनील तात्या.
आवडीने त्याला तात्या बोलतात, विशालला विशालला
पटक्यान काय तू कुठे जेवला?
जाऊ ना पण एवढा उशीर काय घरी
तात्या बोलतात. तो सो आता कोणी तात्याच बोलायचं याला कधी पण. चलो मंडळी, कंटाळा आला मला.
तुला माहित नव्हतं? तुला माहित नव्हतं? थोडे नाराज झाले ते त्यांनी आम्ही फडणवीस यांना आणून चालून त्यांना पुढचं विधानसभेचं तिकीट देणार कबूल केलं, ते जेवायला बसलं.
प्रयत्नाने असा खूपच प्रयत्नाने आपला तात्या विशाल शेळके उर्फ तात्या हा ना
काय नाही एवढं दादा बंद
नुसता लाजतोय.
ए, ग्रामपंचायत म्हणून तर मला आमदारकी कॅन्सल करून खासदारकी दिली त्याला, म्हणून बसवा जेवायला.
दादा बंद कर.
हो
नाही एखादं तोंड बघवत नव्हतं म्हणून बसलो जेवायला.
मला वाटलं का ते ग्रामपंचायतला तुम्ही विरोध कराल त्याला शब्द घेतला तुमच्या दोघांचा
नाही
विशालचा मेनू बघतो काय आहे.
आजूसाना पाला याचा.
शब्द शब्दाचा विषय नाही, एखादं तोंड बघून डायरेक्ट
विशाल चिकन एवढसा घेतलाय हा ना, करूसा दिलाय भाव तुला.
गेला पोरगा.
विशाल एखादा मागायला आपण कंटाळलं.
चला मंडळी घ्या जेवून, चला पटापटा, भेटू नंतर आता.
इथं सोडून तिला मग हे केलाय पोरच्या.
सो मंडळी टोपी घातले, बसलो आराम करते. कसं वाटतं सांगा तुम्ही कमेंटमध्ये.
पोरगी असेल तर बघून टाका, लग्न करायचं.
हा लग्न करायचे म्हणा. चिकन वाढ पोरांना परत एक्स्ट्रा चिकन द्या अजून, नाही तर बोलतील काय प्रसाद वाटला का आम्हाला. हा <laughs> काय रे विशाल, आदू
मी घेतोय, मी घेतोय, मी घेतोय.
घे रे भात घ्या, का भात घ्या, एक्स्ट्रा भात घ्या. ए भात घ्या रे विशाल, घे ना भात, याला दे ना जतीनला भात दे.
आता आता शुक्रवार शनिवार
उद्या शनिवार आहे अरे, उद्या कोण नाही खा असं खा ना, टाकून दे तर खा.
शेवटला कोण बसलाय?
उद्या नाही, रविवारी डायरेक्ट.
खा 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 पोरं खा. नाणे चिकन नाही फिरवला का पोरांना परत?
तोच नाही कापला त्यांचा तो बघ.
नाही म्हणतील प्रसाद वाटला का आम्हाला?
पाणी द्या आणि.
मामाचं बोलावं नाही मध्ये मध्ये.
हा ना, आपण नाही खात ते चिकन बिकन.
घासपूस खातो ह्यो माणूस.
घासपूस म्हणजे
अर्धा टुकवा आहे.
अरे घासपूस खाऊन तीच लोका मोठी आली. आपण ना चोचला करतो ना मटन मच्छी चिकन, ती राहिली अशीच लोका.
नक्की काहीतरी मिरची खाऊन आलाय का? त्याला भात
सो मंडळी हे म्हणतात चिकन खात नाही, हे नाही, तू घासपूस खातो. घासपूस म्हणजे कसं माहिती, खिचडी भात खातो मी. तर गुजराती मारवाडी लोक खिचडी खाऊनच मोठी झाली लोक ती. आपण मच्छ मटन मच्छा करून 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 वाटा लावून ठेवला लागला. सो चालायचंच, असं काय नाही.
हा बोला सर.
मला ना आवडत चिकन मग मटन मच्छी खायला, तर मी खातच ना आता, एवढंच आहे, बाकी काय नाही.
हा जेवलो का?
कामाला येतं.
काय
हो सर, कशी वाटते टो कशी वाटते टोपी सांगा तुम्ही आता मला कमेंटद्वारे कळवा मला. कमेंट करा प्रत्येकाने कशी वाटते टोपी. टाइमपास
लावा असं म्हणजे जेवण झालं ना माझा.
जतीश शेठ देऊ घरी.
शकता आमच्या कथा टोपी बस टोपी घातलेली आता काय त्यांनी काढून टाकली, एक ठोक्यात काढून टाकली. या बाईस दे थोडासा. आता भावीच्या जवळ बसला तो आता, त्याला माहिती आता भावी जेवतोय ना, तो भावी आता भावीला लाडीगुडी लावतोय तो आता. काय भावीश तुला लाडीगुडी लावतोय आता, कसं बघतोय बघ तुझ्याकडे भावीश. हम्म.
सो हाय मंडळी, चला आता आपला ब्लॉग आपला इथेच एंड करूया. तर नक्कीच तुम्ही सांगा ब्लॉग कसं झाला, कसं काय वाटला ते नक्कीच कमेंटद्वारे कळवा. जर आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला मंडळी, आता ठेवतो, झोप आले खूप, मला खूप दमलो आहे. माझा चेहरा बघा, आज एक महिनाभर आम्ही रात्रंदिवस काम करतोय. खूप म्हणजे खूप आमच्याकडे पेंडिंग कामं आहेत आणि बॅनरची प्रिंटिंगचे कामं, ऑटोचे कामं खूपच आहे. माझं हेल्थकडे लक्ष नाहीच आहे माझं. कसं झालं बघा एका महिन्यामध्ये पूर्णपणे माझं पूर्ण वाट लागलेली शरीराची. तर चला ठीक आहे, नंतर होईल, करू रिकवर करू आपण सगळं, पण चलो ठीक आहे. एनिवे चलो आपण नंतर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय तोपर्यंत.